नमस्कार, HealthGuru I I केअरमध्ये आपलं स्वागत आहे. दरवर्षी सतरा नोव्हेंबर हा दिवस जागतिक अपरिपक्वता दिन म्हणून ओळखला जातो. वेळेआधी म्हणजेच सदतीस आठवड्यांपूर्वीच जन्मलेल्या या चिमुकल्या बाळांचीकाळजी, त्यांना येणाऱ्या अडचणी आणि त्यावर मात करण्यासाठी आवश्यक असलेल्या उपायांबद्दल जागरूकता निर्माण करणं हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. तुम्हाला माहीत आहे का, जगभरात दर दहा पैकी सुमारे एक बाळ वेळेआधी जन्माला येतं. ही चिमुकली बाळं आणि त्यांच्या कुटुंबियांचा प्रवास खूप आव्हानात्मक असतो, पण योग्य काळजीनं यातील अनेक धोक्यांवर मात करता येतं. दोन हजार पंचवीस या वर्षासाठी जागतिक अपरिपक्वता दिनाची थीम आहे वेळेआधी जन्मलेल्या बाळांना उज्ज्वल भविष्यासाठी एक मजबूत सुरुवात द्यायची. हा दिवस आपण जांभळ्या म्हणजेच पर्पल रंगाने साजरा करतो, जो करुणा आणि आशेचे प्रतीक आहे. या चिमुकल्यांसाठी काही सोपे आणि प्रभावी उपाय अत्यंत महत्त्वाचे आहेत. पहिलं म्हणजे कांगारू मदर केअर. आईने बाळाला थेट आपल्या छातीवर घेणं, ज्यामुळं दोघांमध्ये त्वचेचा, मायेचा स्पर्श होतो. हा साधा उपाय बाळाचे तापमान नियंत्रित ठेवतो, त्याचे श्वासोच्छ्वास सुधारतो आणि भावनिक बंध दृढ करतो. दुसरं म्हणजे वेळेवर स्तनपान. आईचं दूध म्हणजे या बाळांसाठी संरक्षणाचं कवच आहे. हे त्यांना संसर्गापासून वाचवतं आणि आवश्यक पोषण देखील देतं. तिसरं म्हणजे एन I C यूमध्ये विशेष काळजी. प्रशिक्षित डॉक्टर, नर्स, अत्याधुनिक उपकरणांनी सज्ज असलेल्या नवजात शिशु अतिदक्षता विभागात म्हणजेच एन I C यूमध्ये विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे प्रतिबंध. गरोदरपणात डॉक्टरांकडून नियमित तपासण्या, संतुलित पोषण आणि तणावमुक्त जीवनशैली यामुळं वेळेआधी प्रसूतीचा धोका कमी होतो. जागतिक अपरिपक्वता दिन आपल्याला आठवण करून देतो की प्रत्येक जीव महत्त्वाचा आहे. आज आपण सर्वांनी एकत्र येऊन या बाळांसाठी उत्तम आरोग्य सेवा आणि त्यांच्या कुटुंबियांना आधार देण्याची शपथ घेऊया. त्यांच्या संघर्षाचा आदर करा आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक मजबूत आधार व्हा. हा संदेश तुमच्या प्रत्येक प्रियजनांपर्यंत पोहोचवा. HealthGuru I I care सोबत जोडलेले राहा आणि निरोगी जीवनासाठी उपयुक्त माहिती मिळवत राहा. जागरूक राहा, निरोगी राहा. धन्यवाद.